Pimpalgaon Khedgaon रस्त्यावर अंतरवेली फाटा येथे मंगळवारी दुपारच्या सुमारास एका मोटारसायकलचा गंभीर अपघात झाल्याने या अपघातात एका तरुण युवकाचा मृत्यू झाला आहे. शिरवाडे वणी येथील युवक योगेश सुखदेव शिरसाट हा मोटारसायकल क्रमांक एम एच पंधरा एच ए छत्तीस अकराने खेडगाववरून पिंपळगावकडे येत असताना पाठीमागून येणाऱ्या पिकअपने ओव्हरटेक करून मोटारसायकलच्या पुढे आला असता योगेश शिरसाट याची मोटारसायकल पिकअपला जोरदार जाऊन आदळली. या अपघातात योगेशच्या डोक्याला मार लागला, तर मागे बसलेली शुभांगी अनिल पटाईत हिला डोक्याला, दोन्ही हाताला आणि पायाला गंभीर मार लागून ती जखमी झाली. अपघाताची माहिती मिळताच यशवंते ॲम्ब्युलन्सने तात्काळ घटनास्थळी जाऊन ग्रामीण रुग्णालयात दोघांना आणले. मात्र यात डोक्याला गंभीर मार लागून रक्तस्राव झाल्याने योगेश शिरसाट युवकाचा मृत्यू झाला. जखमी मुलीवर पिंपळगाव येथे उपचार सुरू आहेत. पुढील तपास पिंपळगाव पोलीस करीत आहेत. Baswant N H three digital, Pimpalgaon.